तर हाय फ्रेंड तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी Mansi Kambali, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही चाललेलो आहेत ते म्हणजे मोस्ट ट्रेंडिंग प्लेसवर, ते म्हणजे द्वारकाधीश विरारला. आणि बघूया कसं जातो आहे ते, प्रॉपर तुम्हाला दाखवते मी, प्रॉपर म्हणजे प्रॉपर इन डिटेल तुम्हाला सांगेन आणि जसं जमेल तसा. आणि आजचा लुक कसं वाटतं माझा, तर बघूया. आता बाय ट्रेन जातो आम्ही, तिथून शेअरिंग ऑटो वगैरे काय भेटतात ते बघू. Let's connect with me. Good morning.
इथं बसले वडा. हे उद्घाटन कधीच झालं ना ते? सव्वीस ला आला का?
तर आम्ही रिक्षामध्ये आहोत
संजय बाबा वगैरे आले.
आणि जाम भारी आहे, जाम म्हणजे. आणि इथं ना कॉलेजच्या बाजूलाच आहे. आता रिक्षावाला काका सांगत होता की वैतागलीन सगळी बोलतो, कारण का क्राऊड होतं, क्राऊड होतं कारण का आता कसं ट्रेंडिंगला, मोस्ट ट्रेंडिंगला हा प्लेस आलाय. आणि काल तर बोलते सहा हजार पब्लिक होती. आम्हाला काल तसा डिमांड होता, रविवार होता आणि आमच्या साईडचे पण खूप होते, कल्याण डोंबिवलीकडचे. आम्ही तर इकडचेच, इकडचे म्हणजे इकडचे नाही, प्रॉपर सेंट्रल वेस्टर्न लाईन तिकडचेच. जाम पब्लिक तुम्हाला दाखवते, जाम भारी वाटते. तर फायनली पोचलेला होते म्हणजे द्वारकाधीश मंदिरला. तुम्हाला दाखवते, क्राऊड नाही भेटलाय, लवकर आलोय म्हणून. अजून लवकर यायचं होता, काकड आरती पाहिजे होती पण ती काही जमलंय नाही. पण तुम्हाला दाखवते बाहेरून व्ह्यू. बघू शकता क्राऊड कायच नाही, पण जो मी रील्स मध्ये बघत होते हे बघा, जाम कचरा बिचरा झालाय, म्हणजे जाम पब्लिक आलेली काल. आम्हाला दर्शन तर जाम भारी भेटणार आहे. आणि इथं ताला पण आहे आणि गर्दी नसल्यामुळे तर मस्त दर्शन पण जाम भारी होईल आणि फोटो व्हिडिओ पाहिजे असे पण भेटतील. ही चांगली गोष्ट वाटते मला. तर let's see, तुम्ही तर काय बघणारच आहात मला इन्स्टावर रील्स टाकेन, मिनी ब्लॉग पण टाकेन, सगळा टाकेन. जस्ट आता कंटेंटची वाट बघते. ठीक आहे, माझे ब्लॉग बघायला कसे वाटतात हे नक्की मला सांगा. आणि माझा लुक कसा वाटला प्रॉपर इन्स्टावर नक्की सांगा मला, इंस्टाग्रामवर. आणि सगळी लोक अशी बघताना मला जाम लाज वाटते, म्हणून आता कॅमेरा बंद करते. चांगली गोष्ट ही आहे की मी आलोय आणि क्राऊड नाही, कारण का पहाटे चालू आहे, पाच वाजता घरात निघलेलो, पाच वाजता. कसं वाटते माझा फुल लुक?
कसं वाटतंय? मेकअप पण बघू शकता, सकाळी सुटून गेलाय आणि सनलाईट वर ग्लो. पोचलोय बघा.
काय बोलताय तुम्ही?
आत्ताशी विरारला पोहोचलो.
जाम भारी वाटतंय, जाम ब्लेसफुल वाटतंय आणि सनलाईट जाम येते म्हणून एकदम असं असं वाटतंय, विविधची गरज नाही. इथं नाही जास्त मला कोरीव काम खूप आवडला. इथं हत्ती बघा आणि पूर्ण जाम भारी बघशील तर ना.
आपलं किती झालं पैसे मम्मी विचार.
आणि इथे पायऱ्या वगैरे एकदम भारी, मस्त, जाम भारी वाटतंय. एकदम कोरीव काम त्यांचा आणि त्याच्यावरच तर जास्त लोक व्हिडिओ फोटो काढतायत. Wow, girls trip guides. तर फायनली आम्ही पोचलोय ते म्हणजे मंदिरात. म्हणजे कसं वाटतंय मंदिर?
एक नंबर टॉपचा.
जाम भारी वाटतंय, टॉपचं वाटतंय आणि सनलाईटनीच विविड वगैरे फिल्टर लावायची गरज नाही, एक नंबर वाटतंय. आता फोटो वगैरे काढून घेतोय आम्ही आणि पूर्ण ब्लेसफुल जागा आहे. आणि इथं गणपती आहे.
असा दिसतोय गाईच.
काय हा बघ आला, जाम भारी वाटतंय. आता आम्ही चाललोय ते म्हणजे वरती.
काय
हल्ली पण बघू शकतो,
द्वारका
चार जाऊन.
जाम भारी वाटतंय. आता इथून तुम्हाला दाखवते,
बसायला बी आहे.
बघू शकता तुम्ही. जातो वरती, अंदाजा लावू शकत नाही, बघूया. माझा अँगल बरोबर आहे की नाही ते माहिती नाही मला. दाखव घ्या आर्यन, मला दाखव. वरती बघू शकता किती भारी वाटतंय, एकदम भारी. नक्षी वगैरे, ते बाप्पा आहे. तरी इथे काही चालू आहे. मला पण लय मन आहे बघायचा, तुम्हाला पण मी दाखवते.
देव आहे.
तुम्ही वन टाइम बघाल ना कृष्णांची मूर्ती तर तुम्ही पण बोलाल की वाव यार वाव. तिथं जाऊन तुम्ही बसाल, जाम भारी वाटते, जाम म्हणजे जाम. तुम्हाला काय सांगू, शब्द नाही बोलायला. आणि हा लोकेशन आहे तो म्हणजे विरार ईस्टला. बाहेरच शेअरिंग असतात, फसवणुकी असते जाम चाललेली. म्हणजे तुम्हाला पर पर्सन दीडशे बोलतील, दोनशे बोलतील, पण जरा तुम्ही जरा पुढे पुढे गेलात तर तुम्हाला maximum per person fifty rupees are best. आणि मी सजेस्ट करेन की डायरेक्ट नका करू, चांगलं एखाद चांगला असला तर. जाम भारी फोटो आलाय. बच्चू, तू काय बोलशील हे मंदिराबद्दल?
मंदिर एकदम ओके आहे.
हम्म
आतमध्ये फोटो काढायला वगैरे देत नाही.
हम्म
फुल प्रायव्हसी.
प्रायव्हसी पण फुल आहे.
मंदिरात येऊन एकदम मस्त वाटते.
मन प्रसन्न मी तुम्हाला बोलले.
मा पण काढ, तेच म्हणतो.
बघितलं, मी बोलते ते जेन्युइन रिप्लाय देते. आणि बघला म्हणजे सगळ्यांचं चांगला नेचर आहे इथे, बट कोण कोण असतात ते म्हणजे यायचं पायस्थान आहे तिथेच बसतात. त्यांनी इथे बसायला पण खूप स्पेस केला आहे. मी पण आता हल्ली पण तिथेच ठेवून मी बोलते आहे. तुम्हाला वेगळाच वाटत असेल, I know, but सांगायला गेलं ना तर आज इथे आलो आहे तर हा माझ्यासाठी तर गुड अपॉर्च्युनिटी आहे. वृंदावन वगैरेला तर आता अजून तरी मी अशी म्हणजे वॅकेशन ट्रिप नाही केली आहे, बट हा माझा म्हणजे लक लकच समजेन की इन मुंबई मला भेटला चान्स म्हणजे इथे यायला, तुम्हाला दाखवायला, थोडीफार इन्फॉर्मेशन द्यायला. चांगलं वाटलं मला स्वतःहून. आणि बाकी काही नाही, आता मी फक्त आणि फक्त आता आतमध्ये टाइम देईन, आतमध्येच टाइम देईन मी. आणि मम्मीचे वगैरे कॉल येतात, मम्मीला पण मी दाखवते, फॅमिलीला की कसं आहे. त्यांना यायला जमलं नाही, बट मी दाखवेन. फोटो वगैरे तर सगळे झालेले आहेत. मम्मीचा कॉल येते वाटतं. फोटो वगैरे काढून झालेले आहेत, छान मस्त फोटो आले ते तुम्हाला इन्स्टाला वगैरे भेटतीलच. आणि हा इथं काय व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. माझे कानातले कसे वाटतात नक्की सांगा. आता मी अशा ठिकाणी बसले आहे जिथे माझा फोटोशूटही परफेक्ट झाला आणि perfect photoshoot spot for friends and solo, सगळ्यांसाठी परफेक्ट स्पॉट होता. मी तुम्हाला दाखवते. One minute.
सगळे ह्या स्पॉटवर फोटो काढायसाठी. आणि इथे बघू शकता किती एस्थेटिक बनवत बनवलंय. समोर कृष्ण आहेत. वाव, बघू शकता तिथे एक एक गोष्ट खूप मोलाने बनवलंय, भारी वाटलंय. बॅक साईडला आलोय. बॅक साईडला खूप मस्त आहे एस्थेटिक आणि हा जो वर्क आहे ना खूप भारी. स्टील बॅक साईडला चाललोय आम्ही. आणि काय सांगू, सांगायला गेलो तर जाम भारी वाईब आहे. आणि सांगितलंयच तुम्हाला मी, सांगायची जास्त काही गरज नाही. इन्फॉर्मेशन एवढी तर व्हिडिओ नसेलच ही, बट जेवढं मला घ्यायला जमतंय तेवढं मी घेतोय. आणि कुठं चाललीत मागं मागं बघते मी. तर आता जातोय आम्ही. अं, आता भूक लागली आहे, भूक लागली, काहीतरी खातो आणि घरी जातो. आणि अजून एक तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग येईल, तो म्हणजे सांगूनच टाकते, तो काही तुम्हाला समजेलच, कारण का हा पहिला येईल, नंतर त्यानंतर दुसरा येईल. तो असेल तो म्हणजे माहीम फेस्टिवल. फेस्टिवल लागलाय बारा दिवसाचा, तर त्यातले तीन दिवस मी जाणार आहे, पण एकच ब्लॉग तो परफेक्टली टाकेन मी, बघूया. आणि इथं आमचा बच्चू करतोय तो म्हणजे फोटोशूट. दर्शन वगैरे मस्त घेऊन झालाय आमचा. आणि इथं लाईट बघा कसली आलंय.
तर गाईज,
रिक्षामध्ये बसलोय, गप्प रिक्षामध्ये बसलोय आता. आता चाललोय ते म्हणजे विरार स्टेशनला आणि भूक लागली मेन म्हणजे. उतरलोय आता विरार, विरारला उतरलोय स्टेशनच्या इथे. आणि कुठलं तरी आता रेस्टॉरंट बघतोय. ए हा बघ, इथं विवा उत्सव म्हणून आहे, प्युअर व्हेज आहे. या रेस्टॉरंटला आलोय आम्ही आणि आता खातोय. मी घेतलंय मिसल, बच्चूने तुम्ही काय मागवलास?
मी घेतलाय पाण्याचा ग्लास. मी बनाना डोसा.
बनाना नाही तो, बन्ने कार पाटीकर बन्ने मसाला डोसा, मिनी मिसल पाव. आणि ते बोलतायत की हे घ्या, पण आमचं मन नाही.
हे फ्री भेटणार आहे.
आणि हा फ्री भेटणार आहे हा स्कॅन केल्यावर. आम्ही.
काय रे,
आम्ही आता घेतलाय तो म्हणजे बनणे.
शी यार, चांगलं फोटो आलं पण पाय काला आलं.
साधा फोटो काढायला पण नाही जागा ठेवला माणसाने.
ते फोटो पाठव ना मला.
पाठवलं मी फोटो पाठव.
अरे मी काय
आमची ऑर्डर आली आहे आणि इथं बच्चू पाणी पितय. <laughs>
भाई बैठा है,
बघूया, ट्राय करूया कसं लागतंय तो.
मिनी बटर रोटी.
आणि ॲम्बियन्स तो देखो भाई.
मेरे को देखा मैं बैठा हूँ, मेरे को देखा था मैं बैठा हूँ.
या खायला गाईज. मी खाते मिसल. फायनली ट्रेनमध्ये बसलोय आम्ही. कसं वाटलं बच्चू? पच्च्या धान्याचा जेवण, साऊथ इंडियन जेवण होतं तिकडे. काही पिंक पिंक सॉस पास्ता घेतलेला, मी मिसल घेतलेली, बऱ्यापैकी होती. मला मीठ टाकायला लागला चांगल्यात, म्हणजे आलनी आली होता. आता पोचतो घरी. आणि हा व्लॉग माझा कसा वाटला तर नक्की इन्स्टावर डी एम करून सांगा. आणि काय बोलू तुमच्यासोबत समजत नाही. ठीक आहे गाईज, तर एवढाच होता आपला व्लॉग. जास्त काही घेता आला असेल नाही असेल त्यासाठी सॉरी, बट मला जेवढं ब्लेसफुल वाटला तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. ठीक आहे, बाय बाय.